नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. अखेर मित्रांनो, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 2000 रुपयाचं वितरण अखेर करण्यात आलेलं आहे. 19व्या हप्त्याचं 2000 रुपयाचं वितरण करण्यात आलेलं आहे. देशातील 9 कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 92,66,000 शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. आता काही काही शेतकरी बांधवांना एकूण पीएम किसानचे 6000 रुपये जमा झालेले आहेत आणि काही शेतकरी बांधवांना हप्ताच आले नाही, सगळं ओके असून देखील सुद्धा. आता हा हप्ता कसा येईल, कधी येईल याचं संपूर्ण उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या हप्त्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, तो हप्ता कोणत्या तारखेला येऊ शकतो याची माहिती थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो आपल्या हक्काच्या DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित झालेले आहेत आणि देशातील 9 कोटीपेक्षा जास्त आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 92,66,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. जवळपास भरपूर शेतकऱ्यांचा एक प्रश्न होता की दादा, आमच्या सगळ्या बाबी यस असून देखील सुद्धा आम्हाला पीएम किसानचा 19वा हप्ता आमच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. त्या शेतकऱ्यांनी वाट बघायची, त्यांच्या सगळ्या जर बाबी यस असतील तर त्यांना त्यांचे पैसे कुठेही जाणार नाहीत. आज सायंकाळपर्यंत, रात्री 12 पर्यंत किंवा उद्यापर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचे पैसे येऊन जातील. कारण की डीबीटी, आता ही सगळे जे पैसे कशाने जमा होतात, डीबीटी म्हणजे तुमच्या आधार लिंक, आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होतात. त्यामुळे हे डीबीटीची प्रक्रिया व्हायला 12 तास लागतात. त्यामुळे जे काय पेमेंट ट्रान्सफर झालं तेव्हापासून 12 ते 24 तासामध्ये काही काही शेतकऱ्यांच्या बँका अशा असतात की ती पेमेंट ऍक्सेप्ट करायला थोडा वेळ लावतात, त्यामुळे असं होऊ शकतं. त्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा थोड्या उशिरा का होईना पैसे जमा होतील. परंतु बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये पीएम किसानचे 6000 रुपये जमा झालेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांचे मागलचे हप्ते राहिलेले असतील तर ते सुद्धा होणार आहेत. कारण की काही काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6000 रुपये जमा झाले, ते कशाचे आहेत ते मी तुम्हाला सांगतो. आता काही शेतकऱ्यांना पीएम किसानचा 17वा हप्ता आला नव्हता, 18वा हप्ता आला नव्हता, त्यामुळे 17व्या हप्त्याचे 2000, 18व्या हप्त्याचे 2000 आणि आत्ताच्या 19व्या हप्त्याचे 2000 या तिन्ही हप्त्याचे 6000 रुपये मागलचे जे काही पेंडिंग राहिलेले शेतकऱ्यांचे हप्ते होते पीएम किसानचे, ते सुद्धा या पीएम किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले. त्यामुळे या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. दुसरा प्रश्न शेतकऱ्यांचा तो म्हणजे दादा, नमो शेतकरीचा हप्ता आला नाहीये का? तर खरंच नमो शेतकरीचा हप्ता या पीएम किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर आला नाही. तर मग दुसरा शेतकऱ्यांचा प्रश्न होता तो म्हणजे दादा, आता नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, मग कधी येऊ शकतो? तर मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये साहजिकच साहजिकच एक तारीख मी तुम्हाला सांगतो, 6 मार्च पर्यंत हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. अद्यापर्यंत तारीख डिक्लेअर करण्यात आली नाहीये, निधी सुद्धा शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेला नाहीये, कोणताही अपडेट नमो शेतकरी संदर्भात नाही, परंतु मार्च महिन्यामध्ये हा नमो शेतकरीचा 6वा हप्ता येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पीएम किसानचा अखेर 19वा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. हा 19वा हप्ता जमा होण्याकरिता तीन बाबी यस असणे अत्यंत महत्वाचं आहे, ज्यामध्ये तुमचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि केवायसी या तिन्ही बाबी यस असतील तर तुम्हाला पीएम किसानचा हप्ता येईल. तिन्ही बाबीपैकी एक जरी नो असेल तर तुम्ही पीएम किसानचा 19वा हप्ता विसरून जायचा आहे आणि या 19व्या हप्त्यानंतर तुम्हाला पीएम किसानचा 20वा 21वा हप्ता जर मिळवायचा असेल तर तुम्हाला फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला याच्या इथून पुढे आता बंधनकारक शासनाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सीएससी केंद्रावर जाऊन तुमचा फार्मर आयडी काढून घ्या, कारण की फार्मर आयडी शिवाय आता पीएम किसान नमो शेतकरीसाठी तुम्हाला पात्र ठरवल्या जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला ते करणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आपण पीएम किसान आणि नमो शेतकरी संदर्भातलं छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की आज पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे. मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.